मी हाऊसमध्ये होतो, काम हाऊसमध्ये माझं बिल होतं आणि त्याच्यावर चर्चा चालू होती. मला यातली काहीच माहिती नाही, मी तुम्हाला काय उत्तर देणार? मला
पण तरी अशा पद्धतीने मारामारी
अशा पद्धतीने हाणामारी होते किती वा-
माहीतच नाही. मला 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 माहिती घेऊ द्या. मी माहिती घेतल्यानंतर याच्यावर प्रति प्रतिक्रिया देतो.
मारामारी करणं.
अरे, मला माहिती तर घेऊ द्या. मी हाऊसमध्ये काम करत होतो
साहेब पण साहेब पण नागरिकांना जे दिनारे पासेस आहेत, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात आत येतात, पोलिसांनी तसा अहवाल अध्यक्षांकडे दिलेला आहे, तरी सुद्धा अशा पद्धतीने चुका होत आहेत.
आणि मला पहिली याची माहिती घेऊ द्या. सभागृहामध्ये मी माझ्या कामामध्ये होतो. मी जस्ट बाहेर आलोय आणि बाहेर आल्यानंतर आता तुम्हाला न माहिती घेता प्रतिक्रिया देणं योग्य नाही.
पण साहेब, आमदार म्हणून काय सांगाल, अशी भीषण मारामारी सभागृहामध्ये?
नाही, विधानसभेच्या सभा भवनामध्ये, परिसरामध्ये मारामारी हो झालीच नाही पाहिजे. त्या दृष्टीने सगळ्यांनीच काळजी घेतली पाहिजे आणि सगळ्यांनीच आपापली आचारसंहिता पाळली पाहिजे. बोलता नाही म्हणजे कोण सदस्य असतील आणि ही घटना का घडली याचे आत्मपरीक्षण केलं पाहिजे सगळ्यांनी. त्यामुळे कोण कोणाला काय म्हणाले हे मीडियाला माहिती आहे. त्यामुळे आपल्याला माझी विनंती आहे, सगळ्या सभागृहातल्या सदस्यांनी सभागृहाचे नियम आणि सभागृहाची विधानसभेची आचारसंहिता पाळली पाहिजे.
मात्र गेल्या काही दिवसापासून वैयक्तिक टीका होताना पाहायला मिळते.
धन्यवाद.